जयवंतराव जगताप हे सर्वांचे सन्माननीय आदरणीय नेते आहेत, ते माझेही नेते आहेत. माझा राजकीय पिंडच मुळात तुम्हाला सांगतो कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या तालमीत तयार झालेला आहे. त्याच्यामुळं त्या कुटुंबाविषयी आणि त्या नेतृत्वाविषयी माझ्या मनामध्ये नेहमीच आदरभाव असतो. राजकीयदृष्ट्या मतभेद असतील पण आमचे मनभेद नाहीत. आजही त्यांचा माझा संपर्क चालू आहे, फोन चालू आहे. एकामेकाच्या सुखदुःखाला आम्ही एकामेकाला विचारतो. आणि त्यांनी जी भूमिका मांडलेली होती की बाबा कारखाना बिनविरोध गेला पाहिजे आणि जर कारखाना तुम्हाला सांगतो एकाकडे कोणाला द्यायचा असेल तर तो सक्षमपणे चालणाऱ्या एका माणसाकडे द्या. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी त्यांची इच्छा व्यक्त केली असेल, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय विजयदादा असतील, रोहितदादा असतील, धैर्यशील भाई असतील, नारायणाबा असतील, हे सगळे एकत्रित बसल्यानंतर भाऊनी तिथं मुद्दा मांडला असेल की बाबा कारखाना बिनविरोध करायचा असेल तर तो पूर्णपणे एका एकाकडे कोणाकडे देते. पॅनल लढवायचा असेल तर ती एकतर माझ्या तरी नेतृत्वाखाली लढवा, नाही तर आबाच्या तरी नेतृत्वाखाली लढवा. आणि जर तुम्हाला सांगतो जयवंतराव भाऊनी जर सोलापूर जिल्ह्यामध्ये जर सगळ्यातपेक्षा जास्त कारखान्याच्या सभासदांना जर भाव दिलेला असेल तर मला वाटतं तुम्हाला सांगतो आबा आमदार झाले, आबा आमदार झाल्यानंतर आबाने तेवढ्यातच खुश व्हायला पाहिजे होतं, त्यांनी सन्मानाने म्हणायला पाहिजे होतं की भाऊ ही कारखाना तुम्ही सर चालला, तुम्हाला जे जे माणसं पाहिजे ते घ्या, माझ्याकडून तुम्हाला कोण पाहिजे असेल ते तुमचेच म्हणून तुम्ही घ्या आणि तुम्हाला चेअरमन तुम्ही चेअरमन व्हा आणि आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला मदत करतो आणि आधीन आदिनाथ अवस्था कारखाना आपण ऊर्जित अवस्थेमध्ये आणू. परंतु असं झालं नाही. प्रत्येकाला वाटतं की बाबा आता ही घबाळ आहे, कुठंतरी सापडलं पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला सांगतो ज्यांनी खरोखर तुम्हाला सांगतो आदिनाथ कारखाना उभारणी केला त्या माणसाला तुम्हाला सांगतो स्वर्गात सुद्धा किती क्लेश होत असतील या गोष्टीचे की आपली वारसं काय करतात खाली म्हणून. आणि म्हणून ह्या गोष्टीचा विचार करत असताना जयवंतराव भाऊच्या जर तुम्हाला सांगतो आव्हानाला सगळ्यांनी प्रतिसाद दिला असता तर निश्चितपणे आजचं चित्र वेगळं दिसलं असतं. आम्ही सुद्धा भाऊच्या म्हणण्याला आम्ही दुजोरा दिला होता. आम्ही सुद्धा पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की बिनविरोधला सुद्धा आमची तयारी आहे. आम्ही तर असं म्हणणार होतो की आम्हाला तुम्ही काही सीट जरी नाही काही दिले, आम्हाला म्हणजे जागा एक पण देऊ नका, पण बिनविरोध करा. कारण तिथं नटायचं कोणाला पडलेलं नाही. तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी जी त्या शेतकऱ्याचे आणि कामगाराचे प्रपंच पेटलेले आहेत ते विझवण्यासाठी तुम्हाला सांगतो जितकं काय आपल्याला करता येईल ते तुम्हाला सांगतो ह्या माध्यमातून केलं पाहिजे.